ग्रामीण पोलिसांच्या कामगिरीत चंदन तस्कर करणारे सराईत गुन्हेगारांना जेरबंद करण्यास स्थानिक गुन्हे शाखेला यश. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 2 ऑगस्ट रोजी मध्यरात्री ओझर पोलीस ठाणे हद्दीत एअरफोर्स परिसरात केंद्रीय विद्यालयाच्या आवारातून अज्ञात चोरट्याने चंदनाचे झाड कापून 15,000 रुपये किमतीचे चंदन चोरून नेल्याबाबत ओझर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या माहितीनुसार छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड येथून लियाकत अली, सय्यद अली आणि अनिस मोहम्मद शरीफ पठाण यास कन्नड शहरातून ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी गुन्हा केल्याचे कबूल केले. त्यांना या गुन्ह्यात साथ देणारे साथीदारांचा पोलीस पथक शोध घेत आहे. सदर आरोपींकडून नाशिक शहरातील अंबड MIDC व सातपूर परिसरातही चंदन चोरी केल्याचे उघडकीस आले असून आणखीन चंदन चोरीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. सदरची कामगिरी ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, पोलीस हवालदार नवनाथ सानप, चेतन संसदकर, पोलीस नाईक विश्वनाथ काकड, शरद मोगल, सुभाष चोपडा, नरेंद्र कोळी, योगेश कोळी, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने ही कामगिरी केलेली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।